मिलिंद सोमणच्या प्रेमात २६ वर्षाने लहान असणारी अंकिता कोनवर का झाली वेडी? समाजाची बंधने झुगारून केलं लग्न. मिलिंद सोमण यांचे आपल्या फिटनेस आणि चार्मिंगमुळे आजही सॉलिड फॅन फॉलोविंग आहे. मिलिंद आणि अंकिताची जेव्हा भेट झाली तेव्हा अंकिता आपल्या बॉयफ्रेंडच्या मृत्यूमुळे प्रचंड दुःखी होती. कशी झाली भेट आणि मिलिंदने कशी दिली साथ जाणून घ्या. मिलिंद सोमण आणि अंकिता कोनवर यांच्यामध्ये २६ वर्षाचं अंतर आहे. जेव्हा त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं. समाजामध्ये सहसा इतक्या अंतराचं लग्न एका वेगळ्याच नजरेनं पाहिलं जातं. अनेक वर्ष एकत्र असणारी ही जोडी फिटनेससह कपल्स गोल्स देतानाही दिसते. मात्र आपल्या वयातील अंतरामुळे अनेकदा यांना ट्रोल्सला सामोरं जावं लागतं. अंकिताने नक्की इतक्या वयाचं अंतर असणाऱ्या मिलिंदशी लग्न करण्याचा का निर्णय घेतला? मिलिंदचे आधीचं लग्न मोडलं होतं आणि अंकिता आपल्या बॉयफ्रेंडच्या मृत्यूमुळे मानसिकरित्या उद्ध्वस्त झाली होती. पण नक्की कोणत्या मार्गावर प्रेम मिळेल आणि काय घडेल हे कधीच कोणाला सांगता येत नाही. मिलिंद आणि अंकिताची प्रेम कहाणीही अशीच काहीशी फिल्मी आणि गुंतवून ठेवणारी आहे. कोणत्या क्षणी तुम्हाला तुमचा जोडीदार मिळेल हे तुम्हालाही माहीत नसतं आणि तेच ह्या दोघांच्या बाबतीत घडलं होतं. या बाबतीत नियंत्रण ठेवणे हे कोणत्याच माणसाच्या हातात अजूनही नाही. अंकिताने सांगितले की डान्सनंतर मिलिंदने तिच्याकडे तिचा नंबर मागितला होता, पण त्यावेळी तिच्याकडे मोबाईल नव्हता आणि नंबरही लक्षात नव्हता. मिलिंदने आपला नंबर तिच्या मैत्रिणीला दिला आणि कॉन्टॅक्ट करायला सांगितलं. त्यानंतर दोघांच्या भेटीगाठी वाढल्या आणि दोघांची मैत्री झाली. मात्र बॉयफ्रेंडच्या मृत्यूमुळे अंकिता खचली होती आणि त्यामुळे मनात असूनही मिलिंदसह नातं ती पुढे नेऊ शकत नव्हती. नात्यात एकदा त्रास होत असेल तर पुढे जाणं हे नक्कीच कठीण असतं आणि हेच अंकिता अनुभवत होती. भावनिक ओढाताण आणि एखाद्याच्या जाण्याचं दुःख हाताळणं हे कठीण ठरतं. मिलिंद आणि अंकिताने वयाचा विचार न करता लग्न केलं. असं लग्न टिकत नाही हे सहजपणे म्हटलं जातं, पण हा गैरसमज असल्याचं मिलिंद आणि अंकितानं आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. प्रेमाला वय नसतं तेच खरं. Bureau report, Saprem Marathi.